इतिहासात अत्यंत प्रसिद्ध असलेलं हे स्थान खऱ्या अर्थात बलाढ्य मुघलांना नमवून दीडशे वर्षात कोणालाही साधा राज्याभिषेक सोडू द्या, राज्यारोहणी करता आलं नाही, तिथे माझ्या छत्रपतींनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला इथं बत्तीस मन सेना सोन्याच्या सिंहासनावर बसलेले. हीच ती जागा आज साडेतीनशे वर्षांनंतरही त्या जागेला तेवढंच अनन्यसाधारण महत्व.
आणि बलदंड असलेल्या नगारखान्यातूनच शिवछत्रपतींच्या बत्तीस मन सोन्याच्या सिंहासनाकडे जाण्याचा मार्ग आहे. नगारखान्याच्या बाजूलाच हे दगडाचं मोठं अजूनपर्यंत अभेद्य असलेलं भांड आहे. याचा नक्की काय उपयोग होतो माहीत नाही. आता जसं मायक्रोफोन आणि स्पीकरची व्यवस्था आहे तसं शिवकाळात आणि शंभूकाळात नव्हती. पण हा लांबीला शंभर फूट जवळजवळ आणि रुंदीला पासष्ट फूट असलेला सभास्थान आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहासनावरून बोललेला प्रत्येक शब्द शेवटच्या टोकापर्यंत आणि तिथे साधी कुजबूज जरी केलीत तरी सिंहासनापर्यंत ऐकायला जावायची, असं हे अप्रतिम टेक्निक आहे. त्या काली हे ज्यांना शक्य झालं त्यांना खरोखर मानायला पाहिजे. तुम्ही जेव्हा केव्हा याल तेव्हा हे टेक्निक तिथे आजमावून पाहाच. त्याची सिद्धता आत्ताही तुम्हाला तिथे घेता येते. मग किती पण गोंधळ असू दे किंवा काय असू दे. जय शिवराय.